बिरोबाच्या नावानं चांगभलं. आतुरता दसरा उत्सवाची. बिरोबा बनात नवरात्री आणि दसऱ्यानिमित्त येणाऱ्या भाविकांचे सहर्ष स्वागत. आरेवाडी बिरोबा बनातील दसरा म्हणजे एक मोठा उत्सव. अनेक भक्त भाविक या भक्तिमय बिरोबा बनात 9 दिवस सेवेसाठी येतात. या दसऱ्यात ढोल, कैताळ, भंडाऱ्याची उधळण, पालखी सोहळा अशा विविध कार्यक्रमांनी हा सोहळा अगदी भक्तिमय वातावरणात संपन्न होणार आहे.
बिरोबाच्या संबराने चाले रे, माया त्याची नरम सण पेंडराची लोक रे, डोंगराच्या माथ्यावर लेकराच्या हाके लागा आणि घुंगराच्या या काठीवर.